Hotel Sawai Malhar family restaurant bar व banquet hall, A C non A C, अस्सल मराठमोळं, ग्राहकांच्या पसंतीस पडलेलं मुंबई नाशिक महामार्गावरील एकमेव ठिकाण. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती तसेच विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथेच संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. शहापूर गझाली इम्पॅक्ट. शिक्षण विभागाने दिली वासिंदच्या जिल्हा परिषद शाळेला भेट, केली स्वच्छतागृहाची पाहणी. शहापूर गझालीने आज सकाळी पावणे बारा वाजता मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा प्रथम पुरस्कार विजेत्या शाळेमधील स्वच्छतागृहाची दुरावस्था, विद्यार्थ्यांच्या आरोग्याची होते हेळसांड, मुख्याध्यापक, शालेय व्यवस्थापन समिती व केंद्र प्रमुखाचे मात्र दुर्लक्ष अशी बातमी प्रसिद्ध केली होती. या बातमीची शहापूर पंचायत समितीच्या शिक्षण विभागाने तातडीने दखल घेतली असून जिल्हा परिषद केंद्र शाळा वासिंद या शाळेला आज दुपारी दोन वाजता शहापूर पंचायत समिती शिक्षण विभागाचे विस्तार अधिकारी हिराजी वेखंडे यांनी भेट देऊन स्वच्छतागृहाची पाहणी केली. या प्रसंगी जिल्हा परिषद केंद्र शाळा वासिंद या शाळेचे केंद्र प्रमुख पी एम शिर्के, मुख्याध्यापक रवींद्र विठ्ठल पवार तसेच शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य विलास गरुड उपस्थित होते. यावेळी विस्तार अधिकारी यांनी स्वच्छतागृहाची पाहणी केली व मुख्याध्यापक पवार यांना तातडीने स्वच्छतागृह दुरुस्त करण्याचे आदेश दिले व स्वच्छतागृहाची स्वच्छता नियमित स्वच्छ ठेवा असे आदेश दिले. जिल्हा परिषद केंद्र शाळा वासिंद या शाळेचं स्वच्छतागृह खूप अस्वच्छ असल्याबाबत आताच बातमी प्रकाशित झाली आणि आपण तातडीने शाळेला भेट दिली, काय सांगाल एकंदरीत?
जिल्हा परिषद शाळा वासिंद या ठिकाणी जे मुलांचं स्वच्छतागृह आहे त्याची थोडी किरकोळ दुरुस्ती करणं आवश्यक होते. सद्यस्थितीमध्ये शाळेचं बांधकाम सुरू असल्यामुळे त्या ठिकाणी अस्वच्छता दिसून आली होती. तातडीने मुख्याध्यापक यांना जी काही किरकोळ दुरुस्ती आहे ती स्वच्छतागृहाची तात्काळ दुरुस्ती करून घेण्याबाबत, त्याचप्रमाणे स्वच्छतेची स्व स्वच्छतागृहाची नियमित स्वच्छता राखणे आणि रनिंग वॉटर जे आहे ती फॅसिलिटी कार्यान्वित करण्याबाबत तातडीने सूचना देऊन त्याची दखल घेण्यासाठी मुख्याध्यापकांना सूचित केलेले आहे.
याच्यावरती म्हणजे स्वच्छता कायमस्वरूपी झाली पाहिजे, त्याबाबत काय सांगाल आपण?
हो, तशा प्रकारचे विद्यार्थी संख्या लक्षात घेता आणि शाळा सद्यस्थितीमध्ये दुबार सत्रामध्ये भरत असल्यामुळे नियमित राहील आणि स्वच्छतेमध्ये सातत्य राहील, यामध्ये कोणत्याही प्रकारची दुर्लक्ष होणार नाही. स शौचालयाची स्वच्छता राखण्याबाबतचे तात्काळ त्या ठिकाणी तशा प्रकारचे आदेश मुख्याध्यापकांनी दिलेले आहेत.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.